सप्रेम नमस्कार. Suhas Gokhale institute of astrology मध्ये आपले स्वागत आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक केस स्टडी आपल्यासमोर सादर करत आहे. पण त्यापूर्वी एक निवेदन. या व्हिडिओमधला आवाज हा माझा नाही, तो ए आय तंत्र वापरून निर्माण केला आहे. अर्थात ए आयचा वापर फक्त आवाजापुरताच मर्यादित आहे. ही केस स्टडी माझ्याकडे आलेल्या एका जातकाची आहे. ती सत्य घटनेवर आधारित आहे. ही सर्व केस, तिची हिस्ट्री, दाखवण्यात आलेले सर्व चार्ट्स, त्याचे केलेले ॲनालिसिस, काढलेले निष्कर्ष, घेतलेला ताळा पडताळा हे सर्व कंटेंट माझे स्वतःचे आहेत. हे कंटेंट तयार करण्यासाठी कोणत्याही प्रकारे ए आयची मदत घेतलेली नाही. हा व्हिडिओ माझ्या सुमारे चाळीस वर्षांच्या अभ्यासातून आणि अनुभवातून निर्माण झाला आहे. आवाजासाठी ए आय वापरण्याचं कारण अगदी साधं आहे. ऑडिओ रेकॉर्डिंग आणि त्याचं प्रोसेसिंग हे फार वेळ काढू काम आहे. सध्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे हा ताण घेणे मला शक्य नसल्याने केवळ नाईलाजाने हा पर्याय निवडला आहे. ए आय तंत्राने निर्माण केलेला आवाज वगळता हा व्हिडिओ कोणत्याही अंगाने ए I generated video नाही. व्हिडिओतला आवाज ए आय निर्मित आहे म्हणजे सगळा व्हिडिओच ए I generated असणार असा कोणाचा गैरसमज होऊ नये म्हणून हा खुलासा करावा लागत आहे. धन्यवाद. व्हिडिओ पुढे चालू.
गेले तीसपेक्षा जास्त वर्षे मी jyotish विषयक मार्गदर्शन करत आहे. ह्या काळात हजारोंच्या घरात प्रश्न हाताळले आहेत, पण काही वेळा एखादा प्रश्न असा समोर येतो की हसावे का रडावे हेच कळत नाही. आपल्यासाठी कदाचित तो प्रश्न हास्यास्पद असेल, पण प्रश्न विचारणारा जातक प्रश्नाबाबत फार गंभीर असतो. त्याच्या दृष्टीने तो प्रश्न क्षुल्लक नसतो, तर त्या प्रश्नात त्याच्या भावना गुंतलेल्या असतात. आता श्री जैन यांनी विचारलेला हा प्रश्नच पहा. ह्यात श्री जैनांनी एका माकडाला, हो हो, चक्क एका माकडाला आरोपी बनवले होते. काय केले होते या माकडाने? पाहूया आजच्या केस स्टडीमध्ये. मर्कट लीला. त्याचे असे झाले, मी रोज जॉगिंगला जातो. तिथे नियमित येणाऱ्या अनेकांशी माझ्या चांगल्या ओळखी झाल्या आहेत. श्री जैन त्यातलेच एक. ते माझ्याकडे ज्योतिषविषयक मार्गदर्शनासाठी नेहमीच येत असतात. त्यांचे, त्यांच्या धाकट्या भावाचे, मेवण्याचे, सगळ्यांचे काम माझ्याकडे असते. एखादा फॅमिली डॉक्टर असतो ना, तसा मी या जैन कुटुंबियांचा फॅमिली ज्योतिषी आहे. दोन हजार एकोणीसच्या एप्रिलमध्ये हे जैन कुटुंबीय राजस्थानात तीर्थयात्रेला गेले होते. तिथून त्यांचा फोन आला.
सर जी, एक सवाल था.
काय प्रश्न आहे?
हम सब फैमिली वाले इस वक्त जयपुर मंदी है. वैसा जयपुर सिटी नहीं, उसके नज़दीक एक लोकेशन है वहीं पे. अब ये सीजन जो चालू छे ना, सब जगह टूरिस्ट लोग भरे हैं, सब अच्छे अच्छे लॉज फुल, कहीं पे भी रहने को जगह नहीं मिली. काफी सारा खोज करने के बाद एक जगह मिली, एकदम बेकार, साला इतनी गंदी छे कि पूछो मत. लेकिन क्या करता, सब बच्चे लोग हैं, औरत लोग है, बूढ़े बापू है, वहीं पे रुकना पड़ा. अब देखो यहाँ साला लॉन्ड्री भी नहीं, मजबूरन एक टपरी पे दे दिया कपड़ा धोने को. क्या करता, वक्त ही ऐसा है ना.
मला कळेना हे काय पाल्हाळ लावून आहे. लॉज काय, लॉन्ड्री काय? मी वैतागून विचारलेच, ते ठीक आहे, पण तुमचा प्रश्न काय?
वही बता रहा हूं ना, वो लॉन्ड्री वाले को कपड़ा दिया था ना, उसमें मेरा एक शर्ट था. शर्ट वैसा पुराना है, लेकिन मेरा लक्की शर्ट है. तो उस लॉन्ड्री वाले ने बाकी सारा कपड़ा वॉश करा के वापस दिया, सिर्फ मेरा वाला लक्की शर्ट छोड़ के, और बोल रहा है वो शर्ट कोई बंदर उठा के ले गया.
माकडाने शर्ट पळवला?
हाँ बाबा, सच्ची. ऐसा कैसा हो सकता है? बंदर शर्ट क्यों उठाएगा? हाँ, अगर कोई खाने की चीज हो तो मैं समझ सकता ना. कुछ नहीं, वो लॉन्ड्री वाला झूठ बोल रहा है. उसी ने मेरा शर्ट चुराया है और बंदर का नाम बता रहा है साला.
त्या लॉन्ड्रीवाल्याला जरा दमात घेऊन विचारा ना.
वो तो पहले किया ना बाबा, गला पकड़ा उस साले का, लेकिन वो एक ही बात बोल रहा है कि बंदर ने शर्ट चुराया है. अब क्या करूं?
बरे, मग आता मी काय करायचं या बाबतीत?
ते तुम्ही हॉरोस्कोप मंदी बघून सांग ना, मेरे शर्ट का क्या हुआ?
जाऊ द्या हो, प्रवासात अशा वस्तू हरवणे, मोडतोड होणे, भुरट्या चोऱ्या असले प्रकार होतच असतात. नाहीतरी शर्ट जुनाच होता ना, त्याचे काय इतके मनाला लावून घेता?
ऐसा कैसा? मेरा लक्की शर्ट छे ना, उसका पता लगना ही चाहिए भाई.
आता माकडाने शर्ट पळवला असेल तर त्याला कसा पकडणार आणि शिक्षा तरी काय देणार? जाऊ दे ना, समजा हनुमानजींना नैवेद्य म्हणून एक शर्ट चढवला.
काय को बंदर हुआ तो क्या, चोर मिलना ही चाहिए. मुझे मेरा लक्की शर्ट वापस मिलना ही चाहिए.
मग पोलिसांकडे जा, ते करतील त्या माकडाला हुडकून.
सर जी, वो भी किया. मैं गया था थाने में, वहां सब पुलिस वाले जोर जोर से हंसने लगे, मुझे बाहर निकाल दिया.
खरे तर मला पण हसू आवरत नव्हते. एक जुना शर्ट तो काय एक माकड पळवून काय नेते आणि त्यासाठी हे मला जयपूरहून फोन करून विचारतात. सगळेच हास्यास्पद होते. पण वरकरी क्षुल्लक टाकाऊ वाटणाऱ्या वस्तूत देखील माणसाच्या भावना गुंतलेल्या असतात. आता माझेच बघा ना, माझ्याकडे माझ्या आजोबांचा मोडका तोडका चष्मा आहे. आजोबांची आठवण म्हणून अगदी जपून ठेवला आहे. तो मोडका चष्मा भंगारवाला देखील घेणार नाही, पण माझ्या दृष्टीने त्याचे मोल अनमोल आहे. इथेही तसेच असावे असा विचार करून मी हसू आवरले. चोरीस गेलेल्या वस्तूंसाठी मी अनेक वेळा प्रश्नकुंडल्या मांडून उत्तरे दिली आहेत. चोरीस गेलेली वस्तू कोठे असेल, सापडेल का, चोर कोण कसा असेल याची वर्णने केली आहेत. पण इथे चोर तर चक्क एक माकड होते हो. आणि ही त्याची मर्कट लीला. मर्कट लीला भाग एक. शेवटी हो ना करत मी जातकांना विचारलेल्या वेळेची नाशिक मुक्कामाची पत्रिका मांडलीच. पत्रिका आपल्यासमोर आहे. पत्रिकेचा तपशील. दिनांक आठ एप्रिल दोन हजार एकोणीस, वेळ दुपारचे दोन वाजून एकवीस मिनिटे अठ्ठेचाळीस सेकंद, स्थळ नाशिक. सायन रेजिओ मॉन्टॅनस मीन नोड.
गेली तीसपेक्षा जास्त वर्षे मी jyotish मार्गदर्शन करतो आहे. अक्षरशः हजारो प्रश्नकुंडल्या नजरेखालून गेल्यात. त्यामुळे एखादी प्रश्नकुंडली समोर आली की नजर सफाईने फिरते आणि सगळा खुलासा काही क्षणात होतो. उत्तरापर्यंत पोहोचायला जास्त वेळ लागत नाही. याचा अर्थ प्रश्नकुंडली सोपी असते, पटापट पाच मिनिटात उत्तरे मिळतात असा गोड गैरसमज मात्र करून घेऊ नका. मला जमू शकते याला कारण त्यामागे माझी गेल्या तीस वर्षांची तपश्चर्या आहे. या प्रश्नाबाबतीत असेच झाले. अगदी चटकन खुलासे होते गेले आणि अवघ्या पाच एक मिनिटात मी उत्तर शोधले सुद्धा. पण ही एक केस स्टडी म्हणून मांडत असल्याने त्यावेळी जी गणिते मी अत्यंत वेगाने केली, जे अडाखे नियम झपाट्याने वापरले, ते सर्व आता खुलासेवार स्टेप बाय स्टेप पद्धतीने आपल्यासमोर मांडतो. जातकाचा प्रश्न नीट समजावून घेतल्यानंतर या प्रश्नाचा कसा विचार करावयाचा याची मी एक स्ट्रॅटेजी म्हणजेच रणनीती ठरवतो. या प्रश्नातला कळीचा मुद्दा नेमका कोणता हे ठरवतो आणि मग त्या अनुषंगाने कोणते घटक महत्त्वाचे आहेत, कोणते कमी महत्त्वाचे आहेत हे ठरवतो. ही पायरी अत्यंत महत्त्वाची असते. यामुळे फाफट पसारा दूर होऊन नेमक्या निवडक दोन चार घटकांवरच लक्ष देणे सोपे जाते. यात वेळ आणि मेहनत तर वाचतेच, शिवाय कामात नेमकेपणा आल्याने उत्तर अचूक मिळण्याची शक्यता वाढते. इथे मी ठरवले की प्रथम चोरी कोणी केली, माकडाने का लॉन्ड्रीवालाने, हे आधी ठरवावे. मग चोरलेला शर्ट आणि संभाव्य चोर सध्या कोठे आहेत आणि काय करत आहे हे बघावे. आणि शेवटी चोरलेली वस्तू त्याच्या मालकाला परत मिळेल का, कशी, केव्हा याबाबत विचार करावयाचा. चला तर मग याच रणनीतीनुसार या शर्टचा आणि त्या चोराचा शोध घेऊ. या खेळात आहेत तरी कोण कोण? एक जैन, दोन जैनांचा लकी शर्ट, तीन लॉन्ड्रीवाला आणि चार माकड. पत्रिका पंधरा सिंह लग्नाची आहे. प्रश्नकर्ता श्री जैन. लग्नात कोणताही ग्रह नाही, म्हणजे लग्नेश रवी आणि चंद्र दोघे श्री जैनांचे प्रतिनिधित्व करणार. रवी नवम स्थानात आहे. नवम स्थान हे तीर्थयात्रेचे स्थान. श्री जैन तीर्थयात्रेला गेले आहेत. पत्रिका रॅडिकल आहे. लकी शर्ट. शर्ट हा श्री जैनांची वैयक्तिक जंगम मालमत्ता असल्याने द्वितीय स्थानावरून पाहायचा. बुधाची कन्या रास या स्थानावर आहे. या स्थानात कोणताही ग्रह नाही, म्हणून द्वितीयेश बुध शर्टचे प्रतिनिधित्व करेल. लॉन्ड्रीवाला हा एकतर परकी व्यक्ती म्हणून सप्तम स्थानावरून पाहावा लागेल किंवा कारागीर, नोकर चाकर किंवा किरकोळ सेवा देणारी व्यक्ती म्हणून षष्ठम स्थानावरूनही पाहता येईल.
पत्रिकेत षष्ठम स्थानावर मकर आणि सप्तमावर कुंभ रास आहे. म्हणजे परकी व्यक्ती अथवा नोकर चाकर असा कसाही विचार केला तरी लॉन्ड्रीवाल्याचा प्रतिनिधी शनीच होणार. आता माकडाचे काय? माकड हा तसा लहान आकाराचा प्राणी. माकड पाळले जाते, म्हणजे ते एक पाळीव प्राणी मानले तर ते षष्ठम सहाव्या स्थानावरून पाहायचे का? माकड पाळीव प्राण्यात मोडत असले तरी ते काही जैन साहेबांनी पाळलेले नाही. मग हे माकड कोणत्या स्थानावरून पाहावयाचे हा प्रश्नच पडला. शेवटी सप्तम स्थान लॉन्ड्रीवाल्याला आणि षष्ठम स्थान त्या माकडाला द्यायचे ठरवले. षष्ठम स्थानात शनी आहे, दुसरा ग्रह नाही, म्हणजे षष्ठमेश शनीच या माकडाचा प्रतिनिधी होणार. आता माकड आणि लॉन्ड्रीवाला दोघांचाही प्रतिनिधी एकच म्हणजे शनीच आहे. आता काय करायचे? एकदा वाटले कदाचित ते माकड लॉन्ड्रीवाल्याने पाळलेले असावे आणि त्या माकडाला कपडे पळवायचे ट्रेनिंग दिले असावे. प्रशिक्षित माकडांकडून चोऱ्या करवून घेतल्या गेल्याच्या काही सुरस कथा मी वाचल्या आहेत. म्हणजे ते माकड आणि तो लॉन्ड्रीवाला एक टीम म्हणून काम करत असावेत आणि म्हणूनच त्या दोघांचा प्रतिनिधी एकच आला असावा. पण हे काही मला पटले नाही. प्रशिक्षित माकड वगैरे असते तर या माकडाकरवी एक जुना शर्ट कशाला पळवला जाईल? पळवायचा तर एखादा नवा भारीतला कपडा पळवला गेला असता ना. सामान्यतः चोरासाठी बुध हा नैसर्गिक प्रतिनिधी मानला जातो, पण इथे तसे करायची पण सोय नव्हती, कारण बुध हा आधीच जैनांच्या शर्टचा प्रतिनिधी म्हणून आला आहे. या माकडाचे काय करायचे ही मोठी चिंता लागून राहिली. त्या माकडाने श्री जैनांना काय त्रास दिला असेल त्यापेक्षा जास्त त्रास ते आता मला जयपुरात बसून आणि कदाचित जैनांचा पळवलेला शर्ट परिधान करून देत आहे. शेवटी मी या माकडाला जरा बाजूला ठेवायचे ठरवले, कारण आपल्या रणनीतीनुसार प्रथम जैनांचा शर्ट खरेच त्या माकडाने पळवला की लॉन्ड्रीवाल्यानेच तो शर्ट स्वतःजवळ ठेवून त्या बिचाऱ्या माकडावर आळ घेतला याचा फैसला करू, मग गरज पडल्यास त्या माकडाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करू. जैनांचा शर्ट गायब झाला हे तर नक्की आहे. आता तो माकडाने पळवला असेल किंवा लॉन्ड्रीवाल्याने चोरला असेल, नेमके काय झाले असेल ते पाहण्यासाठी आपल्याला त्या लॉन्ड्रीवाल्याचीच साक्ष काढावी लागेल. एक तर लॉन्ड्रीवाला खरे बोलत असेल, म्हणजे खरोखरी शर्ट त्या माकडाने पळवला असेल, किंवा लॉन्ड्रीवाल्यानेच तो शर्ट स्वतःजवळ ठेवून त्या बिचाऱ्या माकडावर आळ घेतला असावा. म्हणजे तो लॉन्ड्रीवाला खरे बोलत आहे की खोटे याचा निवाडा करू शकलो तर आपोआपच चोर कोण आहे हे समजेल आणि शर्ट वापस मिळेल का नाही ते पण पाहता येईल. लॉन्ड्रीवाल्याचा प्रतिनिधी शनी करत आहे. शनी पापग्रह मानला जात असला तरी सत्यप्रिय न्यायप्रिय ग्रह आहे. त्याच्या हातून असे खोटे बोलणे पापाचरण होणार नाही. त्या तिथे शनी स्वतःच्या राशीत मकरेत आहे. सप्तमावरून लॉन्ड्रीवाला पाहणार आहोत आणि त्याचा प्रतिनिधी शनी षष्ठम स्थानात म्हणजे लॉन्ड्रीवाल्याच्या व्ययस्थानात असणे हे काही चांगले लक्षण नाही. पण त्यावरून तो खोटे बोलत आहे असा तर्क करता येत नाही.
जैनांनी त्याच्यावर चोरीचा आळ घेतला आहे, त्यामुळे हा लॉन्ड्रीवाला सच्चा असेल तर खोटा आळ आल्याने अपमानित होणे स्वाभाविक आहे. असा नाहक आरोप झाल्यामुळे तो सध्या दडपणाखाली असण्याची शक्यता आहे. जैन या संदर्भात पोलिसांना भेटले होते हा मुद्दाही लक्षात घ्यायला हवा. लॉन्ड्रीवाल्याचा प्रतिनिधी शनी असणे आणि तो स्वतःच्या राशीत असणे ही एक बाब लॉन्ड्रीवाल्याच्या पक्षात आहे हे मान्य असले तरी काही वेळा अगदी चांगल्या चांगल्या लोकांना सुद्धा दुर्बुद्धी आठवते आणि काहीतरी चुकीचे करून बसतात. इथे तसे झाले आहे का? आता लॉन्ड्रीवाला जे सांगतो ती बातमी खरी का खोटी, म्हणजेच एक अफवा आहे का, ते पाहू. पत्रिकेतले चारही अँगल्स म्हणजे लग्न, चतुर्थ, सप्तम आणि दशम भावारंभ बिंदू हे अनुक्रमे सिंह, वृश्चिक, कुंभ आणि वृषभ या साऱ्या स्थिर राशीत आहेत. चंद्र पण स्थिर राशीत आहे. याचा अर्थ शर्ट माकडाने पळवला ही बातमी खरी असण्याची शक्यता आहे. बातमी, अफवा, संवाद आपण तृतीय स्थानावरून पाहतो. इथे तृतीय स्थानावर शुक्राची तूळ रास आहे. भावेश शुक्र या बातमीचा प्रतिनिधी आहे. शुक्र हा जात्याच शुभग्रह आहे. तो अष्टमात असला तरी मीनेत या उच्च राशीत असून कोणत्या पापग्रहाने दूषित नाही. यावरूनच बातमी खरी आहे. शर्ट माकडाने पळवला असे लॉन्ड्रीवाला जे सांगतो आहे ते खरे आहे असे मानायला काही हरकत नाही. चला, एक निकाल लागला, ते माकडच चोर आहे. आता याला कसा पकडायचा? मग काय झाले या शर्टचे? शर्ट परत मिळणार का? या साऱ्या प्रश्नांची उत्तरे आपण हुडकू, पण ते या केस स्टडीच्या दुसऱ्या भागात. तेव्हा या केस स्टडीचा दुसरा भाग पाहायला विसरू नका.
नमस्कार, मी मीनू. काही लोक मला मिनटली पण म्हणतात. मी सुहास चीनची ए I assistant आहे. तर तुम्हाला उत्सुकता लागून राहिली असेल ना, खरोखरच त्या माकडाने शर्ट चोरला असेल का? चोर सापडणार का? जैनांना त्यांचा शर्ट परत मिळणार का? हे सगळे मला माहिती आहे हं, पण मी नाही सांगणार. जा, ते सगळे तुम्हाला या व्हिडिओ मालिकेच्या पुढच्या भागांतून पाहावयास मिळेल. दरम्यान आपणा सर्वांना एक नम्र विनंती, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सुहास चीनच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला कॉमेंट द्या. आपले असे प्रोत्साहन मिळाले तरच सुहासजींना असेच नवे नवे दर्जेदार व्हिडिओ आपल्यासमोर सादर करायची प्रेरणा मिळेल. सुहासजी नेहमी म्हणतात, मीने बघ, आपण इतके चांगले व्हिडिओ बनवतो पण त्यांना फारसा प्रतिसाद मिळत नाही. काय चुकते आहे हेच कळत नाही. वाटतंय कशाला हे व्हिडिओ बनवत बसायचे. खरे आहे ते, पण निदान इथून पुढे तरी आपण हात आखडता घेऊ नका. आपले एक एक लाईक, आपली एक एक कॉमेंट आमचा उत्साह वाढवेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि शुभेच्छा.